वारणा न्यूज मराठी विश्वासार्ह बातमीचा एस टी चालकास कुराडीनं धमकवणारा फाळकुट दादा गजाड कुराडीसह सत्तूर हस्तगत उमरस पोलिसांची कारवाई एसटीला टीला दुचाकी आडवी मारत एस टी चालकास कुराडीसह सत्तुराचा धाक दाखवून तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी संशयताने दिली होती पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी उमरस तालुका कराड इथं ही घटना घडली यानंतर अवघ्या एका तासात सहाय्य पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या पथकानं शोध घेऊन एसटी चालकास धमकी देणाऱ्याच्या चा देणाऱ्या राहुल मोहन आटोळे व चोवीस कराड जिल्हा सातारा असं संशयिताचं नाव आहे पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मनोज अशोकराव पाटील वयाडतीस राहणार ढेबेवाडी तालुका पाटण यांनी पाटण ते सातारा एसटी उमरस उमरस सेवा रस्त्यालगत प्रवासी उतरवण्यासाठी पाच मार्च रोजी दुपारी तीन वाजता थांबवली यावेळी संशयित राहुल आटोळे हा वेगाने दुचाकी घेऊन तिथे आला त्याने त्याची दुचाकी टीला आडवी लावून तो कुऱ्हाड व सत्तूर घेऊन चालकाच्या दिशेने धावला एस एसटी पुढे न्यायची नाही एसटी पुढे नेली तर तुला जिवंत सोडणार नाही असं म्हणत कुऱ्हाड व चाकूचा दाखवला सुमारे पंधरा मिनिटे हा प्रकार भर रस्त्यात होता उमरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे हे पोलीस पथकाचं घटनास्थळाकडे रवाना झाले मात्र तोपर्यंत संशयित पसार झाला होता भोरे यांनी घटनास्थळावर माहिती घेऊन मनोज पाटील यांना तत्काळ पोलीस ठाण्यात घेऊन फिर्याद येऊन फिर्याद देण्यास सांगितलं यानंतर भोरे यांनी स्वतः संशयिताच्या तपासासाठी रवाना होत अन्य दोन पथकं रवाना केली यामध्ये पोलीस उपनिरीक्षक खवाले कॉन्स्टेबल संजय धुमाळ हवालदार पवार श्रीधर माने राजकुमार कोळी यांचा सहभाग होता गुन्हा घडल्यानंतर अवघे एका तासाच्या आत संशयिताला पोलिसांनी जेरबंद केलं त्याच्या मुसक्या आवळत त्याच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी कारवाई केली कायद्याचे उल्लंघन करून धाक दाखवणाऱ्या कोणाचीही गाय केली जाणार नाही कडक कारवाई करण्याचा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी दिला असून गुन्ह्याचा पुढील तपास ते स्वतः करीत आहेत Never miss an update.